अन्वी सूरज पाटील सोनारपाडा यांचा या ठिकाणी आदर किंग आता रगील पाहला.
सुटला 3 सुटला.
रगील या ठिकाणी गट पास झाला, या ठिकाणी सेमीसाठी पात्र. गाड्या क्रमांक या मैदानातील 3 पळतोय. 3 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. मध्ये एक आगळं वेगळं रूप पळतंय.
शिट्टी. गड क्रमांक 3चा निकाल. 3चा निकाल. आता आज क्रमांक 5 वर धावलेली गाडी श्री खंडोबा प्रसन्न पंजाबराव दादासाहेब चव्हाण कॉकटेल ग्रुप इटके यांचा घरचा असा शिट्टी आणि सुंदर सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र.
सुंदर असे या ठिकाणी इटकीकरांचा घरचा साज पाहला. शिट्टी आणि शंभूची गाडी. पंजाबराव दादा चव्हाण इटकी यांचा या ठिकाणी घरचा साज पाहला.